वागा मशीनला कपडे लावाय. हा धरी, स्टोल पण टाकतात. आणि वाटामध्ये त्या टाकीवरती ना तुझी पॅन्ट आहे पुढं, ती पण टाक दरवाजा. मी लावते ना वागा, दे इकडं. मी लावली असतं वागा, तिथं पाणी ते ओलं झालंय सगळं. हा. बरं पाय धुते ना. शी वलं झालंय. हा मग मी लावू का? धुवून काढू? बर, धुवून काढून तूच लावतो का? बर. ते पलीकड नाही का त्याच्या उभा राहा जा. पाय धुत, तुझेच पाय धुतलेत म्हणून ते शी झाले. थांब धुते. ये कोणत्या कप्प्यात टाकायचे ते? ह्या. मी टाकली असती वागा बकेट तशीच. भिजते भिजते सगळे भिजते, राहू दे. हो कचरा इथे झाडून घ्यायचंय ना घर, त्याच्यासोबत पुसून घेताना पुसते. मी येऊ तिकडं? बरं थांब ना, मशीन लावते मी येते. खाली नको ओतू ते तुझ्या पॅन्टीतली माती. थांब, मशीन लावते मी येते. निर्माण ते टाकून. हो झाडून काढते ते पण आणि घर पण झाडीते ना. थांब ना, मी येऊन ते भरू सगळं. बरं भरते, थांब. मी मधून चालू करायला आता यायचं नाही इकडं. झाडू कुठे? काय झाडायचे आपल्याला? काय झाडून काढू? घर झाडू ना, छी झालंय. हा पुसून बी घेऊ ना. तू वरी बस मग मी झाडी ते पुसून घेते. तू नको काय करू, जा बस बस बेडवर बस. करू काय काय पुसून घेऊ ती तुझ्या पॅन्टीतली माती पडलेली न ते. बर बर घेते. हा सगळं शी झाली फरशी. हा पुसून घेते. तू काय कर, बेडवर बस, मी घेते झाडून पुसून. तू पुशितो होय? नको, मी पुशिते, पुशिते मी.
गेला बाथरूम मध्ये पाणी आणायला. पुशिते रे वागा, मी पुशिते. इथं नाही बकेट, बकेट बाहेर आहे. चल ओ बाहेर चल. आताच नाही, पहिलं झाडून घ्यायचंय आणि मग पुसायचंय. की दरवाजा लावून. बकेटीत पाणी भरायचं चाललंय. पेंट ओली झाली का तुझी शुभा? चल इकडे आहे. पेंट बदलती, चल.